शेतकरी मित्रांनो, राम राम. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा तमाम शेतकरी मायबाप जनतेचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 21 एप्रिल, वार रविवार, दुपारनंतरच्या या बातमीमध्ये खास करून आज देशभरातील वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे, त्याचबरोबर पुणे येथून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी आहे, तर दोन्ही बातमीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा, कमेंट करा, शेअर करा. वळूया मित्रांनो, एकदा आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव सांगतो, लगेच पुण्याची बातमी. मित्रांनो, आज पैठण उन्हाळी कांदा 1134 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1324पर्यंतचा दर गेला. मंगळवेढा या ठिकाणी लोकल कांदा 8 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1300 रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर वाई या ठिकाणी लोकल कांदा 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा 437 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400पर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 18 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा 14 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 14,667 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर गेला. राहता आवक 2108 क्विंटल होऊन जास्तीत जास्त दर 1600पर्यंत गेला. मित्रांनो, पुण्याची बातमी बघू. मित्रांनो, कांदा 200 ते 2000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, सविस्तर बातमी बघू. पुणे येथून बातमी आलेली आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास करून. मित्रांनो, पुणे राज्यातील विविध बाजार समितीमध्ये शुक्रवारी तारीख 19 कांद्याला किमान 200 ते कमाल 2000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. अकलूजमध्ये किमान 200 ते कमाल 1400 आणि सर्वसाधारण 1000 रुपये. कोल्हापुरात लोकल किमान 600 ते कमाल 1700 तर सर्वसाधारण 1200 रुपये. सोलापुरात किमान 200 ते कमाल 2000 तर सर्वसाधारण 1100 रुपये. अकोल्यात किमान 700 ते कमाल 1600 तर सर्वसाधारण 1200 रुपये. नाशिकमध्ये किमान 500 ते कमाल 1450 तर सर्वसाधारण 1250 रुपये. पुण्यात किमान 500 ते कमाल 1500 रुपये तर सर्वसाधारण 1000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. धाराशिवमध्ये किमान 1000 ते कमाल 1600 आणि सर्वसाधारण 1300 रुपये. लासलगाव उन्हाळी किमान 700 ते कमाल 1555 तर सर्वसाधारण 1350 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. पुण्यात किमान 500 ते कमाल 1500 तर सर्वसाधारण 1000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. धन्यवाद मित्रांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.